मुस्लिम समाजाविरोधात आक्रमक भूमिका घेतल्यानंतर अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांची काही जणांनी थेट अजितदादांकडे तक्रार केली होती. या तक्रारीनंतर अजित पवारांनी या विषयावर आपण आमदार जगताप यांची भूमिका समजावून घेऊ असा शब्द तक्रारकर्त्यांना दिला होता. त्यानंतर गेल्या मंगळवारी अजित पवारांनी आमदार जगताप यांना मुंबईत बैठकीसाठी बोलावलं होतं. परंतु आमदार जगतापांनी या बैठकीला जाणं टाळलं. त्यानंतर आमदार जगताप राष्ट्रवादी सोडणार अशा चर्चा सुरू झाल्या. या चर्चांवर आमदार जगताप यांनी शहरातील दिंड्यांचं कारण सांगत स्पष्टीकरण दिलं. खरं तर संग्राम जगताप यांना आता राष्ट्रवादीची गरज राहिलेलीच नाही. सलग 3 टर्म आमदार असलेल्या या युवा नेत्यांनी नगरकरांची नस अगदी बरोबर ओळखली आहे. शिवाय नगर जिल्ह्याचे बॉस समजल्या जाणाऱ्या माजी खासदार डॉक्टर सुजय विखेंसोबत त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळे नगर जिल्ह्यात आपला पक्ष टिकवण्यासाठी अजित पवारांनाच त्यांची गरज आहे. विखे व जगताप या दोन्ही नेत्यांची सध्याची बॉडी लँग्वेज व धोरण पाहता पुढील 20 ते 25 वर्ष हे दोन्ही युवा नेतेच नगरवर राज्य करतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. नेमकं कसं बदलतंय नगरचं राजकारण याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शरद पवार किंवा त्यांचे पुतणे अजित पवार यांनी महाराष्ट्रात सेक्युलर राजकारण केलं. मराठा नेते असले तरी पवार कुटुंब कधीच मराठा समाजाचे नेतृत्व झाले नाहीत. आजही प्रत्येक भाषणात फुले, शाहू, आंबेडकरांची विचारसरणी सांगत ते हिंदू मुस्लिम सेक्युलर राजकारण करताना दिसतात. राष्ट्रवादीत कित्येक मुस्लिम समाजाचे नेते महत्त्वाच्या पदावर आहेत. काकांविरोधात बंड केल्यावर अजित पवार भाजप, शिवसेना या हिंदुत्ववादी विचारसरणीच्या पक्षांसोबत गेले. त्यावेळी अनेकांनी तोंडात बोटे घातली होती. सत्तेत सहभागी होत खुर्ची मिळवण्यासाठी अजितदादांनी त्यावेळी वाटेल त्या वाटाघाटी केल्या असेही सांगितले गेले. परंतु विधानसभा निवडणुकीत अजितदादांनी हिंदुत्ववादी भूमिका न घेता आपला स्वतंत्र अजेंडा मतदारांपुढे ठेवला. सेक्युलर असल्याच्या मुद्द्यावर त्यांनी कायम भर दिला. अजितदादांच्या पक्षाचे नेते व आमदारही तीच री ओढत सेक्युलर झाले आहेत किंवा तसेच दाखवत तरी आहेत. परंतु सध्या अजितदादांच्या याच सेक्युलर पक्षाचे नगरचे आमदार संग्राम जगताप प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेताना दिसत आहेत. आपल्या भाषणातून मुस्लिम समाजावर अनेकदा ताशेरे ओढताना दिसत आहेत. त्यांचे याच समाजाविषयी एक वादग्रस्त विधान चांगलेच चर्चेत आले. आमदार जगताप यांच्या याच भूमिकेबाबत काहींनी अजितदादांकडे तक्रार केली. गेल्या शुक्रवारी नगरमध्ये त्यांच्या विरोधात मुस्लिम समाजाने मोर्चाही काढला. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणीही केली. या सगळ्या प्रकारानंतर गेल्या मंगळवारी अजितदादांनी त्यांना भेटायला मुंबईत बोलवले. परंतु आमदार संग्राम जगताप यांनी दादांची भेट टाळली. ही भेट टाळल्यानंतर आमदार संग्राम जगताप राष्ट्रवादीत खुश नाहीत अशा चर्चा सुरू झाल्या. आमदार संग्राम जगताप हे लवकरच राष्ट्रवादीला रामराम करतील असेही सांगितले गेले.
या चर्चा सुरू झाल्यानंतर मात्र आमदार जगतापांनी अजित पवारांची भेट न घेण्याचे कारण सांगितले. शहरात थांबावे लागत असल्याने आपण अजित पवारांची भेट घेतली नसल्याचे कारण आमदार जगतापांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीनंतर आमदार संग्राम जगताप हिंदुत्वासाठी चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसले. त्यांचा हाच आक्रमकपणा राष्ट्रवादी काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांना रुचला नसल्याचे सध्या तरी दिसत आहे. आमदार जगतापांची वक्तव्ये पक्षाला अडचणीत आणतील अशी पदाधिकाऱ्यांची भावना आहे. गेल्या 2 दिवसात ख्रिश्चन आणि मुस्लिम समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटून जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. शिवाय आमदार जगताप यांना बडतर्फ करण्याचीही मागणी केली. त्यामुळे वाद वाढला. याच पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाजाकडून आमदार जगतापांच्या समर्थनार्थ काल रविवारी शहरात समर्थन सभा आयोजित करण्यात आली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आमदार संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेवर काय निर्णय घेतील तो घेतील, परंतु सध्या तरी आमदार जगतापांना नाही तर राष्ट्रवादीलाच आमदार जगतापांची गरज आहे हे मात्र तितकेच खरे. कारण नगर जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर सध्या अजित पवार गटाचे 4 आमदार जिल्ह्यात आहेत, परंतु आमदार संग्राम जगताप हे सध्या तरी त्यांच्या पक्षाचा जिल्ह्यातील प्रमुख चेहरा आहेत. यावेळी हॅट्रिक केलेल्या आमदार जगताप यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु त्यांना राष्ट्रवादीने मंत्रिपद दिले नाही. त्यामुळे स्वतः जगताप व त्यांचे कार्यकर्ते नाराज झाले. याच नाराजीनंतर आमदार जगताप जास्त वेळ राष्ट्रवादीत रमणार नाहीत हे स्पष्ट झाले होते. आता तर त्यांची प्रखर हिंदुत्ववादी भूमिका ही भाजप किंवा शिवसेनेच्या जवळ जाणारीच वाटू लागली आहे. त्यामुळे जगतापांना हिंदुत्वाचा जाब विचारून त्यांना दुखावणे अजित पवारांना परवडणारे नक्कीच नाही. गेल्या 6 महिन्यात आमदार संग्राम जगताप व माजी खासदार सुजय विखे या दोन्ही युवा नेत्यांची भूमिका बदललेली दिसली. या दोन्ही नेत्यांनी जिल्ह्याचा विचार करता आपल्या भविष्याच्या दृष्टीने युवकांना साजेशी भूमिका घेतली आहे. शिवाय या दोन्ही नेत्यांची घनिष्ठ मैत्री सर्वश्रुत आहे. लोकसभेच्या काळात संग्राम जगताप हे विखेंच्या पाठीशी व आमदारकीच्या निवडणुकीत विखे हे जगतापांच्या पाठीशी ठाम राहिलेले दिसले. एकमेकांची हीच भूमिका या दोन्ही नेत्यांना पूरक असल्याने आगामी 20 ते 25 वर्षे हे दोन्ही नेते नगर जिल्ह्याचं राजकारण करतील अशी शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.